काय नंदू महाराज पालमकर. हम्म.
हॅलो हरी हरी पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ
विठ्ठल श्री ज्ञानदेवा पंढरीनाथ भगवान की जय. राजा
राजाधि रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान की जय.
पवन सुता नम पार्वती पते हर हर
पार्वती पदे हर हर महादेव. हरी हरी. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः.
नमः.
श्री गुरुभो नमः. श्री सीतारामचंद्राय नमो नमः. आय कोणी कपीचे उत्तर काळ नेमी निशाचरा धरी तू विक्राळ शरीराती भ्यासुरा भास तू.
शरीरा भासता ओम नमो ज्या वेद प्रतिपाद्या जय जय सुसवेंद्या आत्मरूपा देवा तुझ गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्ती दासु अवधारी जोजी. हे शब्द ब्रह्मासे तेची मूर्ती सुवेश ते तवर्ण वपु निर्दोष मिरवितासे आकार चरणी उगुल उकार उदर विशाल मकार महामंडळ मस्तकाकारे हे तिने कवटले की शब्द ब्रह्म कवळले ते मे श्री गुरु कृपा नमिले आदि बीज. ओम नमो जाति पुरुषादिगंबरा जय जय भीमा तीर विहारा पांडुरंगा रुक्मिणी वरा त्रिभुवन सुंदरा श्री विठ्ठला. असो अशा प्रकारे शांती ब्रह्मनाथ राय भगवान पंढरीच परमात्म्याच्या चरणी नतमस्तक होऊन गुरुवरे जनार्दन माऊलीच्या कृपा आशीर्वादाने पुण्य पावन भूमी असर्जन या मुकामी गोदा मातेच्या पवित्र काठावर मारोत्र्याच्या दरबारामध्ये चालू असलेली भावार्थ रामायण ग्रंथातील युद्धकांडा लक्ष्मण शक्ती सोहळा गोड कथा चालू आहे. मारोत्र्याने बरेचसे काही बोलले, नाईलाज झाला. बसलेल्या साधूचा बसलेल्या साधूने विचार केला, आता खऱ्या स्वरूपात आल्याशिवाय जमणार नाही.
दस योजने वाढला उंच आडवा योजने पाच सातीचे उभारिले केश जैसे वृक्ष शूळप्राये.
चाळीस कोस उंच वीस कोस रुंदीचा असणारा अंगावर असणारे खुशासारखे केस असं अकराळ विक्राळ रूप असणार बसलेल्या साधूना खऱ्या स्वरूप राक्षसाचं काळनेमीच धरलेलं आहे.
आठही दाडा समसमीत मासाचे चाळके आता सगळी अशुधे नितळत जैसा भासत भ्यासुर
हो भ्यासूर वाजलेला आहे, खाऊ नव्हते खाऊ लागलेला आहे.
भवया तई बबुळ खोल जैसे धगधगी तैंगळ तैसे दिसती नेत्र गोळा ती विक्राळा कृते.
इंगाळा लाल अंगार इंगाळासारखे असणारे नेत्र कमळ दिसू लागलेले आहेत.
जैसा मेघ गडगडीला तैसा निशाचर गजनला कोलीत घेऊन धावला हनुमान दृष्टी लक्षोनी.
इंगला जसा एखादी पावसाळ्यातला गडगड गडगड करीत पाऊस येते, अहो तसा राक्षस असणारा खवळला असणारा राग आला, हातात असणार ते अग्नी घातलेली आहुती देऊ लागलं, कोलताण घेतला आणि आमच्या मारुत्र्यावर धावलेला आहे.
प्रताप दे कोणी निशाचारी वेगे वाढला कपी केशरी दहा योजने गगनांतरी उचलून दुरी चालला.
मारुतीयानं बघितला काळनेमीचा प्रताप. मारुतीराय सुद्धा असणार दहा योजन धावतो चाळीस कोस उंच गेलेला आहे त्याच्या शरीरापासून, आणि तिथून मारुतीरानं उडी बसलेल्या राक्षसाच्या अंगावर कशी मारली ते ऐका.
जैसा तापला लोह गोळा तैसा परतला गोलांगुळा सेवेग चालिला सबळा जैसा कल्लोळ अग्नीचा.
एखादी तापलेला गोळा आहे, अशा अवस्थेमध्ये इतक्या रागामध्ये आमचा मारुती असणार. ओ दहा ते चाळीस कोस वरी जाऊन असणार, काळनेमीच्या अंगावर पडलेला आहे.
लक्षोनिया निशाचर उडी घातली सत्वर झाले शतचूर्ण शरीर कपी फार वरी पडिला.
सत्वर मारुतीराचा भार पडण्याबरोबर शरीराचे शंभर तुकडे झालेले आहेत. तर आध्यात्मिक जर गेलं आपल्याला सुद्धा शंभर वर्षाचं आयुष्य आहे. शंभर वर्षाच्या आयुष्याचं मात्र होऊ देऊ लागते, त्याच्यामध्ये भजन नामचिंतन करावं लागते, नाही तर सगळंच वाया जाते. जेवढं मुखाने भजन केलं तेवढं शिल्लक राहणार आहे, बाकीचं सगळं मात्र होणार आहे.
आईसे व्रतता राक्षसा भूमी आदयाला कर्कशा न्याहो उठिला बहुवसा पर्वते सदनानिला.
झाला असणारा मोठा पडण्याबरोबर धाडकीने असणारा आवाज झाल्या द्रोणांचल पर्वतावर.
शब्द झाला अत्यद्भुत गंधर्व होते निद्रे ते उठोनिया तेचा सैरा धावत पर्वती.
पर्वती मोठा आवाज होणार माणूस झोपेतलं माणूस गडबडीतून उठल्यावर कशा अवस्थेत उठल आणि उठल्या उठल्या कोण्या दिशेनं पळल काही सांगता येईना. म्हणून दाही दिशेनं सैराट असणार सैरा. होय, माणसाच्या जन्माला आल्यावर माणसानं सैरा होऊन ते बिचारे झोपीत झाले. सावधान असलेले माणसं काही सैराट धावालेत. हे तुम्हा आम्हाला सूचना आहे.
दणका उठिला दुर्धरा जागे झाले सत्वर घेऊन या शस्त्रास्त्र पर्वतेंद्र शोधिते.
सत्वारा आधीच उशीर झाला म्हणून धावत्या एक हात पळायचा. मोठा आवाज झाला म्हणून हातात शस्त्रास्त्र घेऊन सगळ्या पर्वतावर हुडकू लागल्याचा आवाज कशाचा झाला?
तव देखिला कपी केशरी भवता वेडीला समग्री वर्षताची शस्त्रास्त्री निशे माझी चोरी केवी करसी.
आसरे हे विकरसे बघितलं मारुत्र्यानं, सगळ्यानं मारुत्र्याच्या भोवताली येडा मारला. बिचारेला माहित नाही चोरी कवा होते ते, चोरी होते ते माहित नाही म्हणून प्रश्न केला. अहो रात्रीच्या वेळा चोरी का करायला आला
तू कोण कैसा काय आहेसी मध्यरात्री कालासी पर्वती सैरा विचरसी आज्ञा कोणासी पुसिली.
आहेसी आला असे विचार असे हो तू कोणाचा वस का आलास, कोणाला पुसून आलास, असे चार पाच प्रश्न मारुत्र्याला असणारे अहो त्या गंधर्वानं केलेले आहेत.
आणि माध्यानांदारी तुझी विचरशी गिरीश करी पर्वताकार शरीरी कोण धरेवरी पडिला से.
शिकारिया शरीरे हो रात्रीचा समय आहे, पर्वतानं सैरा फिरायला आणि एवढा मोठा राक्षस असणारा पर्वतासारखा का मारला असा?
एक म्हणती पुसो काय धरा बांधा हात पाय मध्यरात्री विचारतो आहे तस्कर होय सर्वथा.
आता पाय जितक्या मूर्ती तितक्या प्रकृती असतात, प्रत्येकाचा विचार वेगळा वेगळा असते. एक जणानं सांगलं पुसायची गरज नाही, संध्याकाळच्या टायमाला फिरायला कोण होय तस्कर या शब्दाचा अर्थ आहे नक्की चोर होय. मग चोराला शिक्षा करायकरता पुसायची गरज नाही, त्याला पंचांगण बघायची गरज नाही. हे नाथ बाबा तुम्हा आम्हाला शिकितात, दिसल्या दिसल्या शिक्षा करायचा अधिकार असणारा चोराला शिक्षा केली पाहिजे.
आईचे करीतो कलोळ बोलले सभवते सकळ ते देखोनी गोळांगुळ मधुर बोल बोल तू.
सकाळ गोळा ज्याच्या अंगामध्ये ताकद आहे करणाऱ्यांना किती गलका करू ते अजिबात भिना. सगळे भोवताल गलका करायले, बरी मारोत्री आमच्या असणार मधुर शब्दामध्ये उत्तर द्यायले, मधुर शब्दामध्ये असणार. गलका करणाऱ्या किती करू द्या, किती शांती असेल. तुम्हा आम्हाला जा तेरा हजार चौदा हजार लोक गलका करू ते शांत बोलणं होते. बरं ते आमचे मारोत्री आहेत, भक्ती रत्न आहेत असणार, भक्तीमधले रत्न अतिशय मधुर स्वरामध्ये असणार. मारुतीराच्या चौदा हजाराला उत्तर देऊ लागलेले आहेत.
जंबुदीपाचे दक्षिण कोणी किष्किंधासे राजधानी सुग्रीव राज चुडामणी ते स्थानी नांदता.
राजधानी जंबू या दीपा माझी एक पंढरपूर गाव गा. जंबू दीपामध्ये असणार किष्किंधा नावाची नगरी आहे. तिथला राजा चुडामणी राजा आहे चुडामणी. तिथं सुखानं नांदत आहे अशी ओळख मारुतीरानं सांगलेली आहे.
यासी सख्य श्रीरामासी स्वामी मानी श्रीरामासी तनु मन अर्पिले भक्ती शिवानरासी अति प्रेमा.
श्रीरामासी हो त्या राजाचं सख्यत्वाचं नातं असणार भगवंता संघ लागलेलं आहे. आणि भगवंता संघ नातं जोडता वेळी कसं नातं जोडाव हे तुम्हा आम्हाला इशारा आहे. तन मन धन सर्वस्व भगवंताला अर्पण करा. हो जो मजे अनन्य शरण तयाचे निवारी जन्म मरण शरणांगता शरण मिचे को शरणांगता कथा वज्र पंजर भगवान परमात्मा. पण कसं शरण जाव हे आपल्याला कळणं गरजेचं आहे. आमच्या राजाला कळालं म्हणून आमच्या राजानं तन मन धन सर्वस्व असणार भगवंताच्या चरणावर अर्पण केलं. आपलं नव्हतंच, सगळं असणार हे लोकांचंच आहे, त्या भगवंतानं दिलेलं आहे म्हणून भगवंताला अर्पण करायचं आहे.
राम रावणाची रणयुद्ध झाले अति दारुण, रावण ब्रह्मशक्ती सोडून बंधू लक्ष्मण पाडिला.
सोडू ना. ओ रावणाचं आणि रामाचं युद्ध चालू आहे. ओ घनघोर युद्ध झालं लक्ष्मणाचं. राजा रावणानं कपटान असणारी शक्ती सोडलेली आहे आणि आमच्या लक्ष्मण महाराजाला असणार जमिनीवर पाडलेला आहे.
वाचवावया सुमित्राशी नेऊ आलो औषधीशी विघ्न न करावे आमाशी नमन तुम्हासी मी करीतो.
आम्हाचे नमस्कार केला, हात जोडले मा लक्ष्मणजीला वाचवण्याकरता औषधी न्यायचे, आम्हाला इघ्न करू नका, आम्ही चांगलं काम करायला आलो, एकाला जीवदान देण्याकरता आलो. विनंती आमची असणारी विनंती. संता म्हणताना साधू संतान तुम्हा आम्हाला विनंती केली, भगवंताचं भजन करा, नामस्मरण करा. ओ लागो निया पाया इनवितो तुम्हाला, करटाळी बोला मुखी नाम, कर जोडून इनवितो तुम्हारे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. सगळी आईने विनंती केली तरी तुम्ही आम्ही ऐकिने आल्या. मग हे मारुतीराचं ऐकिनात वाटायला या
उदया येता गबस्ती प्राण सांडिल उर्मिला पती म्हणून औषधी मध्यरात्री नेओनी चती मी आलो.
उर्मिलापते शक्तीला वरदान असणार दिवस निघण्याच्या अगोदर औषधी केल्या तर आमचा लक्ष्मण महाराज उठणार आहे, अन्यथा घात होणार आहे. म्हणून दिवस निघण्याच्या अगोदर औषधी नेण्याकरता मी आलेलो आहो, म्हणून आम्हाला लवकरात लवकर जाऊ द्या.
सुग्रीव सहित वानर सखा श्रीरामाचे किंकर माझे नाम हनुमान वीर मार्ग सत्वर मज द्यावा.
वीरा ओ सुग्रीवा सहित आम्ही सगळे भगवंताचे किंकर आहोत आणि त्या किंकरामधला एक मी हनुमान वीर आहोत. बोलत बोलत शाने माणसं चिमटा घेऊन बघतात, यायला कळते काय काही, कळते काय काय बोलण्याचा अर्थ, होय बोलण्यातला अर्थ काय कळते काय, म्हणून बारीकसा चिमटा आमच्या मारुत्र्याने घेतला. त्या किंकरामधला एक मी हनुमान वीर आहे.
स्वामी कार्य साधिता पूर्ण सर्वता करुण विघ्न पुढील अशी करिता छळन श्री रघुनंदन शोभेन.
विघ्न छळना ओ माझा स्वामी भगवान परमात्मा, कोणी जर स्वामीची सेवा करीत असेल, हो आपल्या माय माय मायबापाची सेवा करीत असेल, साधू संतांची सेवा करीत असेल, गुरुची सेवा करीत असेल, तिथं कोणीहीच अडचण आणू नव. शास्त्र सांगते आणि शास्त्राची नीती आमचे मारुती सगळ्या गंधर्वाला सांगू लागले.
बोलता कपी केशरी गंधर्व सरसावले भारी केवडी रा सुग्रीवाची थोरी औषधी रात्री नेवाला.
केशरी भारे आचे थोरी केवढी राम सुग्रीवाची थोरी सांगालास आणि मध्यरात्री औषधीने आला आलास. आम्हा आम्ही काय तुला चिरटासारखे दिसायला काय म्हणले असणार आहे? तुझा राजा थोर आहे, तुझ्या राजा श्रेष्ठ आहे, तू त्याच्यामधला वीर आहेस आणि आम्ही काही तर राखणदार येडे दिसायला काय?
सकळ सैन्य सरसावले मारावया सिद्ध झाले कदा परिगतिकट भाले वर्षो लागले समकाळे.
ओ समकाळ बघितला आणि हातात जे शस्त्र होत ते सगळ्यांनी एकदाच असणार. यायला काय माहित आहे, मोरचा माणूस वज्रदेही आहे ते यायला माहित नाही, म्हणून आपल्या हातात इळ आहे ते श्रेष्ठ मानू लागले आणि मारुत्र्यावर हाणू लागले.
चौपाशी धावती सैरा हो तू गंधर्वा आडदरा आकळावया वानरा करती खरा पुरुषार्था.
आडधरा प्रत्येकानं खरा पुरुषार्थ केला पाहिजे. ज्याचं ज्याचं असणार दाम घेतला त्याचं काम सरळ चांगलं केलं पाहिजे. मालकाची पगार खाल्या मालकाचं काम चांगलं करा. खरा पुरुषार्थ करू लागले. पुरुषार्थ आहे इथं जन्माला आल्या चार पुरुषार्थ आहे. होय, चार पुरुषार्थ धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष साधले पाहिजेत प्रत्येकानं. खरा पुरुषार्थ आहे साधणं. का तर इथं साधण्याकरता झाले आपण, इथं कशाला आले आपण असणार? पुरुषार्थ साधण्याकरता साधले पाहिजेत. अहो म्हणून मारुतीरावर विजयाचा प्रयत्न करण्याकरता अहो खरा पुरुषार्थ सगळे गंधर्व खरा पुरुषार्थ करू लागले. म्हणून इथं आलेल्यानं सुद्धा खरं रामायण सांगितलं पाहिजे.
गंधर्व मिळले चौदा सहस्र एकला एक कपिंद्र क्रोधा चढला दुर्धर करू संहारा धरिला.
मारुतीरा म्हणले हाल जोडून पाया पडून ऐकना गेल्यावर ऐकना गेल्यावर आता हे दुसऱ्या काही कामाचे राहिले नाहीत ना, बोंदा भरायच्या कामाचे राहिले. शांती ब्रह्मनात्रयानं शांतीचं उल्लंघन करून बोलावं लागलं. हात जोडून पाया पडून ऐकना गेल्यावर मग मा आमच्या नाथबाबाला वर्म माहित होतं माणसाला कुठं राग येते, वर्म माहित पाहिजे. वर्म माहित झाल्यावर मग वर्म लक्षून बोलले आमचे नाथबाबा, काय माय गेली होती भूतापासी, हरी ने मुखासी अरे मुडा, हे मूर्खा का तुझ्या मा मुखाला राम नाम येईना आलंय? काय बापाचा नवस काय भूतापाशी गेली काय तुम्ही एवढा शब्द वापरावा लागला का? तर सांगून सांगून ऐकना गेल्यावर तसं आमच्या मारुत्र्याला राग आला, हात जोडले पाया पडले तरी ऐकना आले, आता नक्की यायचा गोंदा भरल्याशिवाय सोडणार.
रूपे वाढला दारुण रोम तर्क तसे संपूर्ण भयानक भयानक दिशे चिन्ह कपिंद्र जान कवळला.
अकराळ विक्राळ अकराळ विक्राळ रूप असणारा मारुत्र्यानं धरलेला आहे.
एक मुष्ट
हरियाम
हरी हरी एक मुष्टी घाते मारिले एक दाता तळी रगडिले उरले ते बुसो बांधले मग आपटिले कडकेची.
रगडिले. मारुत्र्याने विचार केला इथं लई मोठा येळ खर्च करायचा नाही, लई मोठा येळ खर्च करायचा नाही, पुढचं काम महत्वाचं आहे, सगळ्याचा एकदाच नाही नाट करायचं. म्हणून हाताला काम, तोंडाला काम, पायाला काम, सगळ्या नसणार. एकानं केल्यानं संसार होईना किंवा एकानं भजन केल्यानं भजन होईना. होय, डोळ्यानं कानानं सगळ्या गोष्टी या पंचज्ञान इंद्रियानं पाच कर्म इंद्रियानं सगळ्यानं भजन केलं तर भजन होते. पाचव्या अध्यायामध्ये विषय येते,
या ज्याचे मुखी नामस्मरण विघ्न ज्याचे वंदी चरण करी काळ सोया पर नित्य नमन त्याशी करी.
ज्याला या जन्माला आल्यावर विजय मिळवायचा त्यानं भजन करा. कळी काळ सुद्धा त्याच्या पाया लागते, एवढी ताकद नामधारकाची आहे. म्हणून नाम सगळ्यात श्रेष्ठ असणार, सगळ्यात श्रेष्ठ असणार नाम आहे. सकळ अशी येते आहे अधिकार, सगळ्यांना अधिकार आहे, इथं कोणत्या पदवीधराची गरज नाही. म्हणून भगवंताचं नाम प्रत्येकानं घ्यावं अशी सूचना असणारी तुम्हा आम्हाला. ज्याला इथं जन्माला आल्यावर विजय प्राप्त करायचा आहे त्यानं भजन करावं.
आईचा नामधारक विराट विजयी झाला कपिंद्रा नामे गरजोनी सत्वरा औषधी भारा पाहतसे.
वीरा कपिंद्रा वरार विजय झाले मारोत्रा. कशाच्या बळावर झाले ते बळ सांगितलं नाथ बाबांनी. नामधारक नामाच्या बळावर विजय झाले. आणि ज्या कार्याकरता आलो त्या कार्य असणारा औषधी शोधण्याकरता मारोत्र्या पर्वतावर बघू लागलेले आहेत.
पर्वताचे शिखरा शिखरा पाहता औषधी भार सहसा नोहती गोचरा
बार
तेने कपिंद्र खवळला.
खवळला. मनाचा स्वभाव आहे. हो, जे मनातलं काम होई लागले की माणसाला राग येते. पर्वत सगळा हुडकून बघितला, औषधी सापडना गेल्या. सापडना गेल्यावर मारुतीला राग आला.
चाळे मांडिले पर्वते दिशून तिथे औषधी ते नेले माझ्या पराक्रमाते सामर्थ्याते दाऊपा.
पराक्रमाते मारुतीला राग आला. रागामधला विचार आहे, हा पर्वत सुद्धा आपल्या आपल्या विरोध दिशेनं वागत आहे. या पर्वताला माहित नाही म्हणले मारुतीला. काय आपल्यामध्ये ताकद किती आहे ते ज्याला माहित नाही त्याला ताकद दाखविण्याची आज गरज आहे.
म्हणून सरसावला मानसी तव औषधी देखिल्या पश्चिमेसी धावोनी गेला त्या पासी तव पूर्वेसी देखिल्या.
मानसी पश्चिमेसिया पासी राग येण्यान बराबर राग येण्यान बराबर पश्चिमेला गेले, पश्चिम दिशेला, पूर्वेला जिकडं दाही दिसेन चम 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 औषधी दिसू लागलेले आहेत.
उत्तर दक्षिण समस्त अवघा पर्वत लखलखीत वानर विस्मित झाले ते तर काय येत करावे.
हो, जिकडं बघला तिकडं औषधी चमचम करू लागल्या. मारुती म्हणला, मारुती म्हणले कशात फाल्ट बसला का औषधी सापडना आल्या आता.
औषधी म्हणून धरू जाया
आया
तव धाटोरा कैता काय तो सांडून आणखी पाया तव तोही होय तैसाचे.
काय औषधी म्हणून धरा गेलं, तरोट्याचा पाला गांजरीचा पाला होऊ लागला. पहिला टाकून दिला, दुसरं होय म्हणून दुसऱ्या चमकू लागल्या घेतला, तरी तसंच होऊ लागला. हातात जय ही जयश्री नसली की असंच होते, कराया बसते गणपती होते मारुती.
आई साठे दक्षिण नोहेच्या औषधीचे भान चिंता दूर उद्विग्न काय आपण करावे
औषधी सापडण्याला खीण झाले, हीन झाले असणारे. काय करावं आता? होय, आपला आपण विचार करून बघत जाऊ, आपलं आपलं पुस्तक वाचत जाऊ. आपल्या जन्माला येऊन आपला विजय का होईना आलाय, आपलं आपलं हातात धरलेलं कार्य का सिद्धीला जाईना आलंय, मग आपलं काहीतरी चुकलंय काय? होय, परतून बघणं गरजेचं आहे. होय, परतून बघणं गरजेचं आहे. आणि बघला तरच क्षणोक्षणी हाती करावा विचार.
करावा विचार.
विचार केला भजत कशावर, का आपल्याला औषधी सापडणार आल्या, काय पाठीमागं कारण आहे, कुठं आमचं चुकलंय काय? कडं लावत गेल्यावर मागं कलतून बघावं लागते, वाकडे आले नीट आले. नीट असलं तर फिरवायचं, आणि वाकडं हाणल्या आल्यावर आपल्याला कळणं हाले नांगोर हाणायचं, सोडून देऊन घरला गेलेलं बरं.
आज जी तुका पुरुषार्थ केला ते तुका अवघा वाया गेला. कपटी राक्षस भेटला तोही मारिला व्यथाची.
मग मनामध्ये विचार, आज जेवढा पुरुषार्थ केला, देवाला सोडून जेवढं जेवढं काम केलं तेवढं तेवढं सगळं फुकट गेलं.
दुष्कर्म कर्मे केली ते अवघीची गेली औषधी बुडी दिदली, शक्ती झाली तेही व्यथा.
वाया गेली दुस्तर कर्म केले, दुस्तर कर्म. जन्माला येऊन का थोडे कर्म करायला का असणार, रोज दुस्तर कर्मात असणार. कितीही दुस्तर करा, त्याच्यामध्ये जर देव नसला तर सगळं येरतात. औषधी नेण्याकरता आलो, थोडं थोडं लांबून आलो का असणार, तिथून इथवर येऊन औषधी सापडणं आल्यात, काम होईना आलंय, का होईना आले असणार, सगळं व्यर्थ जाते की काय. आणि व्यर्थ गेल्यावर कशी कशी अवस्था होते. व्यर्थ गेल्यावर तिथं तर प्रतिज्ञा करून आलो, प्रतिज्ञा करून, आणि इथं काम होईना गेल्यावर सगळे लोक हसतात, वरचे लोक हसतात, आपल्याला पाठवलं इथं कशा करता, कमाई करण्याकरता. परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण, देवाच्या चरणापर्यंत जाण्याचं साधन देऊन आम्हाला वाट लावलंय, आणि आम्ही इकडंच असणार घुसल्या, ते लोक हसतात आपल्याला.
सुग्रीवा काय मुख दाखवू, श्रीरामचरण कैसे पाहू, अंगदा काय उत्तर देऊ, श्री रघुराऊ शोभेला.
दाखवू कैसे पाहो उत्तर देव. ज्या मालकाचा आम्ही सेवक झालो त्या मालकाला काय उत्तर दाखवू, काय मुख दाखवू असणार. युवराजा महान चतुर आहे, वयानं लहान आहे, बुद्धीनं चतुर आहे, हुशार आहे. मग अशा हुशार माणसाच्या मोरी काय सांगू, येड्या मिड्याला काय सांगता येत. सगळे बसलेले वाचक सूचकच. मग यायला काय दाखवा सांगावं असणार, काहीतरी चांगल्या दोन गोष्टी सांगावं लागणार आहेत.
हरी म्यानिजा अभिमान केला पाही, औषधी आणि तो अवघ्याई, श्रीरामानच आहे काही, अहंता सर्वही घातका.
अवघ्या आहे आपली झालेली चूक आपल्याला कळाली, महत्वाचं असणार. आम्ही चुका झापण्यामध्ये येळ घालाल्या, कळाली तरी चुका झापाल्या, म्हणून आम्हाला कुठलं साधन सापडणं आलंय. एक चूक झाकवाय झाली दुसऱ्या दहा चुका करावं लागतात, त्याच्याकरता एकच चूक कबूल केली तर तेवढ्यावर थांबते, नाही तर पुढचा बाजार वाढत जाते. मारुतीला चूक कळाली, कोणापाशी अभिमान करा, जगाच्या मालकापाशी, ज्याच्या सत्तेशिवाय झाडाचं पान हलत नाही. मी बोलविल्या यदू बोले, मी चालविल्या सूर्य चाले, मी हलविल्या प्राणू हाले, जो जगाते चालता असा विश्वाचा मालक. आणि त्या मालकाच्या समोर मी अहंता केलो, अहंता घातक आहे. आता मारुतीला सारख्याला घातक आहे हो रात्र भजन करणाऱ्याला. मग तुम्ही आम्ही विचार करावं की नाही, आमच्यासारखा वाचक सूचकच नाही म्हणाले आम्ही तर. होय, मारुतीरासारख्याला अहंता घातक आहे आणि तुमचं आमचं काय हित करणारे आहे का अहंता? अहंता हित करणारी नाही. अहंता कोण्या गावाला नेऊन सोडते आपल्याला? नरकाच्या गावाला नेऊन सोडल्याशिवाय राहणार नाही.
अहंता कर्म सिद्धिशी नवचे, अहंता सुख न घडे स्वर्गीचे, अहंता न पावे सार योगाचे, अहंता साचे घातका.
नवाचे स्वर्गीचे योगाचे. कुठल्याही कर्मामध्ये बघा, योग करा, कुठलंही साधन करा आणि त्या साधनाचा अभिमान झाला अहो सगळं साधन व्यर्थ जाते. अहो योगी राहू द्या, जपी राहू द्या, तपी राहू द्या, कोणीही राहू द्या, आणि कुठल्याही क्षेत्रात राहू द्या, अभिमान झाला संपला त्याचा असणार सगळं बाजार. अभिमान एवढा माणसाचा घातक आहे, सगळ्यातला मोठा वैरी माणसाचा असणारा अहो अभिमान आहे.
पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
वरदा हरे विठ्ठल श्री ज्ञानदेवा पंढरीनाथ
रामचंद्र भगवान की जय.
राजाधिरामचंद्र पवन सुत हनुमान की जय.
पवनसुत हनुमान की जय.
नम पार्वती महादेव.
नमः पार्वती पदे हर हर महादेव.
झालेली सेवा किंवा.